28 तारखेला म्हणजे सोमवारी गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव हा संबंध महाराष्ट्रभर साजरा केला जाणार आहे. तर साजरा करताना प्रत्येक विभागात महाराष्ट्र गौरव रथ यात्रा म्हणून
पत्रकार परिषद होती. आता नेमकी चालू आहे.
जो रथ आहे त्या रथासंदर्भात म्हणजे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादीने महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रात काय काय कला संस्कृती आहेत, महाराष्ट्राच्या जडणघडणीत काय काय गोष्टी असल्या, त्या सर्व बाबींचा समावेश त्यात असणार आहे. त्या अनुषंगाने मराठवाडा विभागाचं या गौरवशाली रथयात्रेचं उद्घाटन आपले संत नामदेव महाराज यांच्या जन्मभूमी नरसी नामदेव येथून दिनांक 28/4/2000 म्हणजे सोमवारी सकाळी 10 वाजून 10 मिनिटाला होणार आहे. या यात्रेचं हिंगोली जिल्ह्यातलं भव्य दिव्य स्वरूप असं असणार आहे. तर मी पहिले आपल्याला स्पष्ट करेल की सकाळी 10 वाजता नरसी नामदेव येथे या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे 10 वाजून 10 मिनिटाला. तर या कार्यक्रमास उपस्थित असणारे मराठवाड्यातले राष्ट्रवादीचे मंत्री, मराठवाड्यातले माजी मंत्री, मराठवाड्यातले राष्ट्रवादीचे सगळे सध्याचे जे पण विद्यमान आमदार आहेत ते विद्यमान आमदार, त्यानंतर मराठवाड्यातल्या आठी जिल्ह्यांचे जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा कार्याध्यक्ष काही ठिकाणचे, हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. हा कार्यक्रम पक्षाचे पदाधिकारी, हिंगोली जिल्ह्यातले दाही मंडळाचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत त्यांच्या कार्यकारिण्या, 42 आगळ्या सेलचे जिल्हा अध्यक्ष, त्यांच्या कार्यकारिण्या आणि जवळपासचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा नरसी नामदेव येथे सकाळी 10ला आपलं जे उद्घाटन आहे या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. खरं पाहायला गेलं तर या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचा उद्घाटन समारंभ या यात्रेचे प्रमुख विक्रम काळे आणि सुरजदादा चव्हाण म्हणून मराठवाडा विभागाला आहे. त्यासोबतच आमच्या जिल्ह्यात राष्ट्रवादीचे आमदार राजूभैया नवघरे हे पण या कार्यक्रमाला खास करून उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर आजूबाजूच्या जिल्ह्यातले, बाकीच्या ह्याच्यातले, याचं सांगायचं झालं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुके असतील, जिल्हा असेल, आमची पूर्ण मंडळी असतील, या मंडळाने सामूहिकरित्या या यात्रेचं आयोजन करून त्याचं स्वरूप कसं असणार आहे हे मी तुमच्यासमोर एक 2 मिनिटात स्पष्ट करतो.
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं उद्घाटन सकाळी झाल्याच्या नंतर आपल्या नरसी नामदेवच्या समोर तिथं नरसी नामदेवच्या टी पॉईंटला सेनगाव तालुक्याच्या वतीनं यात्रेचं स्वागत होणार आहे. त्यानंतर गुरुद्वारा भगत नामदेवजी जो गुरुद्वारा आहे त्याच्यासमोर या यात्रेचं आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष बावरीसिंग ठाकूर, शीख समाजाचे ते पक्षाचे पण आहेत आणि शीख समाजाच्या वतीने त्या यात्रेचं स्वागत करणार आहेत. त्यानंतर घोटादेवी प्रवेशद्वारा येथे आपलं जे त्याच्यासमोर घोटादेवी लागणार आहे, तर त्या घोटादेवीच्या तिथे लोहगाव असेल, केसापूर असेल, घोटादेवी असेल, इथले राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते या यात्रेचं स्वागत करणार आहेत. तिथं आमच्या विधानसभेचे अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक विधानसभेचे अध्यक्ष, एक धडाडीचा कार्यकर्ता महेश थोरात यांच्या संपर्कातनं ते तिथला कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर सवड येथे, सवड येथील गावकरी महिला भगिनी नागरिकांच्या वतीनं त्या यात्रेचं भव्य स्वरूपाचं स्वागत सवड ग्रामस्थाच्या वतीनं होणार आहे. त्याचं आपल्या विधानसभेचे नेते हिंगोलीचे माझ्या बाजूलाच बसलेले आहेत प्रकाशराव थोरात साहेब, हे तिथल्या कार्यक्रमाचं नियोजन त्या याने करणार. त्यानंतर नरसी फाटा येथे यात्रेचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुक्याच्या वतीनं तालुका अध्यक्ष आता जे चालले आहेत, तर तिथं तालुक्याच्या वतीनं रवी डोरले यांची कार्यकारिणी, तालुक्याची पूर्ण टीम नरसी फाटा येथे त्या यात्रेचं स्वागत करणार आहेत. त्यानंतर अग्रसेन चौक नांदेड नाका येथे जसं शहरात येईल, शहरात आल्याच्या नंतर शहराचे अध्यक्ष केशव दुबे यांचे कार्यकारिणी, बाकीची सगळी टीम या यात्रेचं स्वागत करेल. त्याच्यानंतर समोर गांधी चौकात शहरातील व्यापारी बांधव यांच्याकडनं आणि शहर महिला अध्यक्षा यांच्याकडनं अगोदर म्हणजे बाकीचं स्वरूप तुम्हाला सांगतो, मात्र स्वागताचं सांगतोय. सुनीलजी मानका, उद्योग व्यापारी अध्यक्ष व महिला शहर अध्यक्ष अन्नपूर्णा चौधरी या भगिनी त्या यात्रेचं स्वागत करणार आहेत. त्यानंतर अष्टविनायक चौक येथे युवकचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील इंगळे हे त्या यात्रेचं हे करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला यात्रेतर्फे आम्ही अभिवादन करणार आहोत. अभिवादन करताना या गोष्टीला एक कुठला तरी संपर्क प्रमुख किंवा पदाधिकारी असला पाहिजे, तर आमचे सुजय देशमुख राष्ट्रवादी युवकचे प्रदेश सचिव हे करणार आहेत. त्यानंतर समोर अब्दुल हमीद चौक येथे आमचे जैनभाई जिल्हा उपाध्यक्ष ते करणार आहेत. त्याच्यानंतर यात्रेचा राखीव वेळ असणार आहे 1:30 ते 3:30, जवळपास 2 तासाचा राखीव वेळ आहे. त्या राखीव वेळामध्ये उन्हाचा काळ असल्यामुळे ते थोडंसं जास्त ऊन असल्यामुळे त्याला येऊ. त्याच्यानंतर दिग्रस फाटा येथे 3:30ला, म्हणजे 3:30ला दिग्रस फाटा येथे हिंगोली विधानसभेचे अध्यक्ष बबनराव गलांडे त्यांची कार्यकारिणी बाकीच्या यांना तिथं त्या यात्रेचं स्वागत केलं जाणार आहे. त्याच्यानंतर औंढा नागनाथ येथे यात्रेचं स्वागत होणार आहे. औंढा शहरातले जे पदाधिकारी आहेत, विकी देशमुख OBC सेलचे जिल्हाध्यक्ष, शेख आसिफ शहर अध्यक्ष, आजारी इनामदार अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष, हे तिथलं औंढा शहरातलं नियोजन हे करून तिथं यात्रेचं स्वागत होणार आहे. त्यानंतर माझ्या उजव्या बाजूला बसलेले आमचे नवनिर्वाचित, त्यांची मला वाटते किती टर्म ही होई, हा चौथी टर्म, हा असे तालुका अध्यक्ष संजय भाऊ दराडे, नागेशवाडी फाटा येथे त्या यात्रेचं स्वागत होणार आहे. त्याचं तिथं नागेशवाडी फाटा येथे संजय भाऊ तालुक्याच्या वतीने, तालुका कार्यकारिणी बाकीच्या वतीनं सर्व कार्यक्रमाचं तिथं त्या यात्रेचं स्वागत असेल. त्यानंतर जवळा बाजार येथे आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष आदित्य आयर असतील. त्यानंतर पदवीधर विभागाचे जिल्हाध्यक्ष बाबुराव राखुंडे मामा असतील, हे जवळा बाजार येथे त्या यात्रेचं स्वागत करणार आहेत. त्याच्यानंतर बाराशिव येथे वसमत विधानसभेचे अध्यक्ष विनोद आंबोरे आणि संतोष कदम हे बांधव त्या तिथे त्या यात्रेचं स्वागत करणार आहेत. हे झालं. त्यानंतर यात्रा परभणी जिल्ह्यात जाईल, परभणी जिल्ह्यातून जाऊन नांदेडला जाईल. हे यात्रेचं स्वरूप झालं. त्या यात्रेचं जसं आपण सांगितलं, एक पूर्ण हा पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळं सर्व कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने इज्जत जीव ओतून हे केलंय, तर पक्षाला आणि आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती शिस्तीचा आहे, कशा पद्धतीने काम करतोय हे येणाऱ्या काळात दाखवायचे. हा भाग झाला. त्याच्यानंतर यात्रेमध्ये सहभागी असणाऱ्या गोष्टी, यात्रेमध्ये आमच्या शहराच्या महिला अध्यक्षा, ह्या शहरातील ज्या महिला पदाधिकारी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, अशा 201 महिलां आपल्या डोक्यावर कलश, जो गौरवशाली महाराष्ट्र आहे, ती जी कलश यात्रा आहे, त्या कलशाचं एक प्रासंगिक स्वरूप म्हणून महिला डोक्यावर त्या घेणार आहेत. त्यानंतर माझा इथं आदिवासी विभागाचा जिल्हाध्यक्ष गजानन ठाकरे उपस्थित आहे. आदिवासी समाजाकडनं आम्ही त्यात आदिवासी कल्चर, नृत्य आपण ते बघितलं असेल, मोर पिसारा वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्या जिल्ह्यात आदिवासी समाजाला खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर मोठ्या प्रमाणात असताना त्या समाजाची संस्कृती पण दाखवण्याचं काम आम्हाला त्या यात्रेत करायचं आहे. त्याचबरोबर बंजारा बांधवांच्या वतीनं बंजारा महिला भगिनी जो बाणा असलेला पोशाख असतो, बाणा असलेला म्हणजे आपली संस्कृती घडवणारा पोशाख असतो, त्या महिला त्यात असणार आहेत. ढोल पथकांचा समावेश असणार आहे. त्यानंतर आपल्या हिंगोली जिल्ह्यात संत नामदेवांची ही जन्मभूमी आहे, त्यामुळे वारकरी संप्रदाय जवळपास 250 ते 300 वारकरी संप्रदाय आपल्या पोशाखात, कारण मराठवाडा संतांची भूमी आहे आणि संतांची भूमी असल्यामुळं हिंगोली पण हा जिल्हा संतांच्या जन्मभूमीतला आहे, त्यामुळे वारकरी बांधव पण त्या ह्याच्यात राहणार आहेत. त्याच्यानंतर त्या यात्रेचं स्वागत करताना ठिकठिकाणी बाकीच्या गोष्टीचं नियोजन हे आम्ही परिपूर्ण केलेलं आहे. स्वागताच्या कमानी असतील, बाकीच्या गोष्टी असतील, गावातल्या लोकांकडनं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या संदर्भात ह्या गोष्टी सांगण्यासाठी आपल्याला आम्ही आजची पत्रकार परिषद बोलवली होती. आपण इथे सर्व आलात, जे पत्रकार बांधव आले नाहीत समजू शकतो, खूप अर्जंटली अतितातडीची पत्रकार परिषद बोलवली, कारण 28 तारीख लांब नाही आहे. बाकीचे कार्यक्रम असल्यामुळं, आज लग्नाची तारीख असल्यामुळं, लग्नाची तारीख एवढी मोठी आहे की विचारता.